बोल.
अरे अरे इकडे चल, इकडे चल.
हा एक
बरोबर काहीच नाही तर आम्हाला.
तिकडं सोड, खराब आहे. हागलाय बघ, घाणच केल्या. हात लावू नको त्याला. आणि मित्रांनो, मोठे मोठे नाग, हे बोल रे, माहिती दे.
तुम्ही बोला की पोलीस पाटील बोलतो.
आणि मित्रांनो, मोठे मोठे नाग होते, रिलीज झालेले आहेत वनक्षेत्रात. एक नागानं घाण केलेले आहे, तोही विश्वा त्याचं पॅकिंग घेत आहे. आणि निसर्गातले हे महत्त्वाचे घटक असल्यामुळं असे साप वाचवणं गरजेचं आहे. आणि तो सुंदररित्या गेलेला आहे. पण पहिले सोडलेले साप अजूनही रिलीज झाले नाहीत. आणि याच सापात न्यूरोटॉक्सिक विष येतं आहे. प्रत्येक सर्पमित्राचं कर्तव्य आहे अशा सापांना पकडणं आणि जंगलात रिलीज करणं. आणि विश्वानं हे चांगलं कार्य केलेलं आहे की ते स्थित आलेले पकडून जंगलात सोडलेले आहेत. हे साप जातील अशा आशा गृहीत धरून आम्ही इथून काढता पाय घेतोय. मित्रांनो, जाणार नाही विश्वा तो.
ह्याला इकडे हे करून उचलून सुटून साईडला साईडला ठेवू काय
हा नाही जाणार तो, नाही रे तसा जाणार तो. त्याला उचलून सोडतोस, ठीक आहे, त्याला घालव. आणि तो अशा रीतीने गेलेला आहे, अशा करतो आणि गेला गेला. ओके, हा हा जाईल की काय, याला पण घालवतोस,
ह्याला पण पाठ
त्याला पण पाठवतोस. अरे <laughs> सावकाश उचलून घालव,
गेलो की रे, जा. अरे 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 थोडा मैदान पाहायला लागेल.
गेला. आणि अशा रीतीनं सुंदर नाग किती छान असा गेलेला आहे, निसर्गात रिलीज झालेला आहे आणि छान असा गेला. मोठ्याच्या मोठे नाग. आणि दे बाईट शेवट.
तर मित्रांनो, हे जे आता बघितलं परंतु आपण मुक्त केलेले हे तीन ते चार नाग साप, म्हणजे नाग मराठीमध्ये नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पॅक्टिकल कोबरा आणि काही हिंदीमध्ये त्याला वेगळंच नाव आहे.
तर मित्रांनो, का म्हणजे हिंदीमध्ये त्याला घेऊन पण म्हणतात काही ठिकाणी. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष असतं. न्यूरोटॉक्सिक विष म्हणजे न्यूरोटॉक्सिक म्हणजे या शब्दातच त्याचा अर्थ आहे की ते विष कुठं काम करतं. न्यूरो म्हणजे काय? नर्वस सिस्टम, म्हणजे आपली बुद्धी, ब्रेन जे आहे, आपला मेंदू आहे, तर डायरेक्ट त्याच्यावरती अटॅक करणारे हे साप आहेत. तर मित्रांनो, साप जर दिसले तर कृपया त्यांना मारू नका किंवा त्यांच्यासोबत खेळण्याचा, स्टंट करण्याचा प्रयत्न करू नका. सध्या हल्लीच्या पोरांमध्ये किंवा बऱ्याच तरुण पिढीमध्ये चालू आहे की रील्स करणे वगैरे ह्याच्यासोबत फेमस व्हायसाठी स्वतः स्वतः, तसे बऱ्याच गोष्टी त्यांना आपल्या जीवाला धोका होऊ शकतो. तर मित्रांनो, असं कोणते कृत्य करू नका. असे साप जर दिसले तर जवळच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला किंवा सर्पमित्राला संपर्क करून त्या सापाला सुरक्षित पकडून म्हणजे रिलीज, म्हणजे अशा पर्यावरणामध्ये ज्याचं त्याचं योग्य अधिवास आहे, म्हणजे सध्या ते आपण म्हणजे आप ते आपल्या घरी राहिलेत नाहीत, आपण त्यांच्या घरी राहायला गेलो सध्या तरी. ह्या झाडे झुडपाच्या जंगलामधून आपण तिथं सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल बनवलं आहे आणि अशा ठिकाणी साप येणार हे साहजिकच आहे. प्रत्येक ठिकाणी सिटी असू दे किंवा खेडेगाव असू दे, असं नाही की कुठं साप येत नाही, प्रत्येक ठिकाणी साप हा येतो असतो, का तर आपण त्याच्या ठिकाणी राहिलो मग सांगितल्याप्रमाणे. तर मित्रांनो, साप दिसले तर त्याला कृपया मारू नका आणि हा आपण साप सोडायचा सफर इथंच थांबवतो. असं सापाला वाचवायचं, माहिती द्यायचं, भीती घालायचं काम सतत चालू राहील. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.